या विधानसभा क्षेत्रातील समाज कल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या विविध विकास कामाच्या वैयक्तिक लाभा लाभाच्या योजनाचा हा मेळावा या ठिकाणी होत आहे. अशा या कार्यक्रमाला प्रमुख या भागाचे लोकप्रिय खासदार माननीय श्यामकुमार बर्वेजी, काँग्रेसचे वरिष्ठ नेते आदरणीय सुनील बाबू केदारजी, या जिल्हा परिषदेच्या लोकप्रिय अध्यक्षा मुक्ताताई कोकुर्डेजी, त्याचप्रमाणे उपाध्यक्षा कुंदाताई राऊतजी, ज्या विभागाचा हा कार्यक्रम आहे अशा विभागाचे सभापती मिलिंदजी सुटे, अवंतिकाताई. आनंदाचा दिवस आहे की ग्रामीण भागातील सामान्य नागरिकांपर्यंत जिल्हा परिषदेच्या योजना पोहोचवणे म्हणजे ग्रामीण भागातील जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनेची वारी. खरं म्हणजे ही आनंदाची गोष्ट आहे की जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ओळखला जातो आणि या मिनी मंत्रालयामध्ये सामान्य नागरिकाचे कार्य कार्य मग राज्य सरकारच्या योजना असो की केंद्र सरकारच्या योजना असो, या योजना आणि जिल्हा परिषदेच्या योजना असो, या सर्व मिळून योजना शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे खऱ्या अर्थाने हे जिल्हा परिषदेची जबाबदारी आहे. मला असं वाटतंय की अनेक वर्ष आपण या जिल्हा परिषदमध्ये काम केलं आहे, तेव्हा आपली जिल्हा परिषद असा विषय घेऊन आज या कार्यक्रमामध्ये मी पण हिरिरीनं भाग घेत आहोत. हे गोष्ट खरी आहे की जिल्हा परिषद सारखी काम करणारी दुसरी यंत्रणा ही राहू शकत नाही. आज दोनदा जिल्हा परिषद, पंचायत समिती, पाच वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे पदही आपण या ठिकाणी राबवलेले आहे. या जिल्हा परिषदमध्ये आम्ही ते एक योजना नक्की राबवली, ज्या योजनेच्या नाव आहे समन्वय योजना. ज्या योजनेमधून कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता, कोणत्याही पक्षाच्या जिल्हा परिषदेचा सदस्य हा जर त्या जिल्हा परिषदमध्ये असेल तर त्याला मदत करणे खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदच्या नेता म्हणून, जिल्हा परिषदच्या कार्यकर्ता म्हणून आपण आहोत. निशा सावरकर हे पाच वर्ष अध्यक्ष होत्या, पण तुम्ही त्या काळच्याही काँग्रेसच्या लोकांना विचारा. मला वाटतं कधी कधी केदार साहेबही सांगायचे, चिंता करायची गरज नाही, तेही मदत करायचे. राजकारणामध्ये हा जो आज स्टेज आहे हा राजकीय भाषा बोलण्याच्या नाही आहे. अवंतिकाताई, आपण बाहेर बोलू, कारण तुम्ही राजकारणी, मी म्हणजे गडकरी साहेबाच्या कार्यकर्ता, मी लढवय्या कार्यकर्ता. सुनील केदार साहेबांना माहिती आहे, हे लढवय्याच कार्यकर्ते स्टेजवर येतात, लढवय्या कार्यकर्त्यालाच लोक निवडून देतात. जिल्हा परिषद तुमची आहे, नक्की तुम्ही यशस्वी व्हा. पुढच्या काळात आमची आणू, याच्यापूर्वी आमची होती. मी या राजकारणात जात नाही आणि राजकारणाची भाषा आज मी बोलत नाही. मी सभापती साहेबांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन, तुमचेही धन्यवाद व्यक्त करेन, पण थोडे घुमावून बोलतात. तू सरळ सरळ बोला, आम्ही सरळ बोलणारे आहोत. पाहिला का व्हिडिओ? बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. आपल्याला आडवी तिडवी भाषा आपल्याला काही समजत नाही. तुम्ही काही बोला, कसाही बोला. हा, भाजपच्या स्टेज राहील तेव्हा आम्ही बोलू, काँग्रेसच्या स्टेज राहील तेव्हा तुम्ही आम्हाला कपडे उतरवा आमचे, काही अडचण नाही. केदार साहेबाला उत्तर देण्याला काही बोलत नाही, कारण ते नेते आहेत, मोठे नेते आहेत. त्याच्याबद्दल बोलण्याच्या मला काही खूप अधिकार नाही आहे. पण एक आनंदाची गोष्ट आहे, हे मेळावे होणं अत्यंत आवश्यक आहे. पण मेळाव्यामध्ये ज्या राज्य सरकारची योजना तुम्ही सांगितल्या, केंद्र सरकारच्या योजना सांगितल्या, लाभार्थ्याला त्या योजना मिळणं अत्यंत आवश्यक आहे. लाभार्थी हा कोण्या पक्षाचा नसतो, ज्याला सेवा केली त्याच्याकडेही वोट मारतो, ज्यानं आखऱ्या दिवशी सेवा केली त्याच्याकडेही वोट मारतो. त्याला काही आपल्याला म्हणून चालणार नाही. आपापली योजना न्यायची आणि मग ज्याची पटली त्याच्यावर ठप्पा. आणि आम्ही तर असं दिया उसका भला नहीं दिया उसका भी भला. आणि म्हणून आपल्याला मी धन्यवाद द्यासाठी आजच्या या कार्यक्रमात आलो. आज तुम्हाला वाटतं का गायब कुठं झाला बा?
आपल्या सभापती आहे चंद्रपूर येथे, आवर्जून मला फोन केला, भाऊ म्हणे उद्या असा असा कार्यक्रम आहे. मी म्हणलं बाकी जागी सांगता तर काही गडबड गडबड झाली त्याची काही होणार नाही, आणि म्हणून नक्की येईल. आणि म्हणून आजचा शासकीय कार्यक्रम आहे, जिल्हा परिषदच्या शेतपन्नातला कार्यक्रम आहे, असे नक्की कार्यक्रम करा आणि ताई आम्हाला बोलवा आणि तुमच्या जे काही ऐकायला लावा. पहिलं भाषण घेऊन घेतलं, म्हणलं काय ऐकायला भेटतात, पण ठीक आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या समाज कल्याण सभापती आणि अध्यक्ष महोदया यांचे खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि जे लाभार्थी आले आहेत त्यांनी या भाषणाकडे थोडं कमी लक्ष द्या, योजनेवर जास्ती लक्ष द्या. आणि आजच्या कार्यक्रमातून प्रत्येकाला एक तरी योजना भेटलीच पाहिजे हा संकल्प घेऊन तिथून गावात जा, अशा तुम्हालाही शुभेच्छा. काय चुकला बोलला असेल तर ते झाल्यावर माफ करून काय फायदा नाही. मी आताच बोलतो, आताच काय चुकला बोलला माफ करा. सर्वांना धन्यवाद, सर्वांना नमस्कार. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष केदार साहेबांना माफी मागून आमच्या एक अजून तोच मेळावा, कारण आम्हाला ते मेळावा केल्याशिवाय उपाय नाही. कालच सांगितलं तुम्हाला, हा, त्याच्यामुळे त्या मेळाव्याला जायच्या सुट्टी द्यावी. धन्यवाद.